नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. भारतीय महिला साडी खूपच लोकप्रियतेने घालतात. नवनवीन साडी खरेदी करणे महिलांना खूपच आवडते. अशाच ट्रेंडमध्ये असणाऱ्या साड्यांचे पॅटर्न दाखवणार आहे. सध्या कटवर्क बॉर्डरची साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. साडीची बॉर्डर ही कटवर्क व एम्ब्रॉयडरी वर्क केलेली आहे, त्यामुळे ती साडी खूपच आकर्षक दिसत आहे. साडीमध्ये प्रिंट केलेले आहे. साडीचे ब्लाऊज हे फुल स्लीवचे आहे व ब्लाऊजवर हेवी वर्क, एम्ब्रॉयडरी वर्क केले आहे, त्यामुळे ती साडी एकदम हटके दिसत आहे. या साडीची मार्केटमध्ये किंमत 1500 रुपये आहे. या साडीचे खूप छान कलरसुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये पाहायला मिळतील. ही साडी तुम्ही पार्टीवेअरसाठी किंवा एखाद्या फंक्शनसाठी कॅरी करू शकता. फोटो दाखवल्याप्रमाणे तर जर तुम्ही साडी तशी कॅरी केली तर तुम्ही एकदम ग्रेसफुल व मॉडर्न दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.